मराठा समाजाला आरक्षण देणारं पत्रक राज्य सरकारनं जाहीर केल्यामुळं समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या निर्णयाबद्दल गगनबावडा तालुका सकल मराठा समाजातर्फे निवडे गावात साखर वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला यश मिळालं असून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. याबाबत गगनबावडा तालुक्यातील निवडे गावात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मराठा बांधवांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत साखर वाटप केलं. मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले. शिवाजी राऊत, सूर्यकांत पडवळ, सदन पाटील, शंकर शिंदे, संभाजी पाटील, शरद पाटील, सचिन जाधव, ऋतुराज खानविलकर, मोहन पाटील, शिवाजी पाटील, युवराज पाटील, विठ्ठल पाटील, इंद्रजित पाटील, अमर पाटील, विठ्ठल शिंदे, भरत पाटील, रणजित पाटील यांच्यासह सकल मराठा समाज बांधव यावेळी उपस्थित होते.